श्री साई समर्थ पदयात्री मित्रमंडळ सुरई भिवंडी आयोजित श्री क्षेत्र सुरई ते श्री क्षेत्र शिर्डी भव्य पालखी पदयात्रा सोहळ्याचे आयोजन. यावेळी मोठ्या संख्येने साई पदयात्री श्री क्षेत्र शिर्डीसाठी पालखी खांद्यावर घेऊन रवाना झाले. श्री साई समर्थ पदयात्री मित्रमंडळ सुरई भिवंडी आयोजित सुरई ते श्री क्षेत्र शिर्डी या पालखीचे आयोजन दरवर्षी मोठ्या आनंदात केले जाते. तर यावेळी सुरई गावामध्ये भव्य दिव्य मिरवणूक देखील काढून सर्व ग्रामस्थ पालखीच्या दर्शनासाठी उपस्थित देखील असतात. तर चला पाहूया, यावेळी सुरई गावामध्ये अनेक ग्रामस्थांनी साईबाबांच्या पालखीचे दर्शन घेत आपले मनोगत देखील व्यक्त केले.
चंद्रकांत पाटील हा माझा मित्रच आहे, भावासारखा आहे. आणि त्यांनी ज्या आज किती वर्ष झाली, पंधरा वर्ष झाली कंटिन्यू असे पालखीचा प्रोग्राम त्याने रचलेला आहे. त्याच्याविषयी त्याच्याविषयी बोलायचं झालं तर फार अं, माझ्याकडे शब्द कमी आहेत. एवढा काही मोठा माणूस नाही आहे, पण गरिबीतून त्यांनी जी पालखीची सुरुवात केलेली आहे आणि आज कंटिन्यूस पंधरा वर्ष चालू ठेवलेले आहे, याच्यासाठी त्याचे मी खूप खूप आभार मानतो.
हा आमचा पंधरावा वर्ष आहे आणि प- पालखी सोहळा हा प्रत्येक पदयात्रेसाठी किंवा कुठल्याही मंडळासाठी हा एक सणच असतो. आणि आम्ही गेली पंधरा वर्ष आमचं कुठलाही मतलब म्हणजे सदस्य किंवा ते जे कार्यकर्ते आहेत ते वेळात वेळ काढून पालखी सोहळ्यासाठी जे हे करतात, सहकार्य करतात. आणि मी पहिल्यांदा आमच्या ग्रामस्थांचे सुरे गावचे जे जे हे आहेत पब्लिक आहे, जे रहिवासी आहेत, त्यांचे मी आभार मानतो. कारण आम्ही जेव्हा गावातमध्ये भिक्षाफेरी करतो तेव्हा ते तूर प्रत्येक घराघरातून आम्हाला मदत होते आणि हे पालखी सोहळा हा त्यांच्या सहकार्याने पार पडतो. आणि मी ग्रामस्थांचे तर आभार मानतोच, त्याच्या व्यतिरिक्त जे आमच्या आजूबाजूचे जे परिसर आहेत, आजी माझे काही सरपंच उपसरपंच आहेत, त्यांचा पण आम्हाला सहकार्य असतो आणि त्यांच्या सहकार्यानेच हा प पदयात्रा सोहळा पार पडतो. हा सात दिवसाचा प्रवास आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही मेडिसिन सर्व आमच्या सोबतच असते, कुणाला दुखापत होऊ नये. आणि या वर्षात थोडीशी मुलं आमची कमी आहेत, कारण प्रत्येकाला सात आठ दिवस सुट्टी करणे कठीण असते. त्याच्यामुळे आम्ही कमी जरी असलो तर आम्ही कमी नाही आहे. ईश्वरचरणी एकच प्रार्थना करतो की जो गावामध्ये जो जेव्हा निवडणुका येतात आणि जे गावातलं वातावरण बिघडते ते कुठेही बिघडू नये. गावाने सर्वांनी एकत्र मिळून काही गोष्टी केल्या पाहिजे. गावासाठी ते काहीतरी नियोजन आयोजन करून येणाऱ्या पिढीला कसा आपला उपयोग होईल, शाळा असतील, काही आरोग्य केंद्र असतील, त्याच्याबद्दल विचार करावा.
माझी दरवर्षी इथे पालखी असते माझ्या निवासस्थानी. यावर्षी पण आली, मला एकदम खूप आनंद झाला पालखी आल्याने आणि त्यांना माझी पण तर्फे हार्दिक शुभेच्छा. चांगली राहावं, सुखाने येवं पालखी.
तर बोलायला बघायला गेलं तर पदयात्र्यांची सोय करणे किंवा त्यांची सेवा करणे याच्यासाठी पण मोठं मन असावं लागतं. आणि ते तुकाराम पाटीलकडे, सदानंद भाऊकडे आणि त्यांच्याचकडे त्यांच्या प- पुऱ्या परिवाराकडे ते मोठं मन आहे. आणि त्यांचं नवीन घराला आता आमची पालखी आलेली आहे घरामध्ये, त्या त्याच्यामुळे आम्ही साईबाबांना प्रार्थना करतो की त्यांच्या धंद्या पाण्याला भरभराटी येवो आणि अशी त्यांची प्रगती होत राहो.
अ, दादा, काय शुभेच्छा?
दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुरई गावची मानाची पालखी साईबाबाची ही दरवर्षीप्रमाणे माझ्या घरी येते आणि सुरई गावातून त्यांना मोठ्या प्रति त्यांना या गावोगावामध्ये मोठा प्रतिसाद असतो. आणि ह्या वर्षी पावसाचा अनुभव पाहून मला वाटतं यंदा थोडीशी लोक कमी झाल्यात, नाही तर दरवर्षी इथे या सुरई पालखीमध्ये भरघोस अशी लोक असतात. पण यंदाचा पावसाचा काही मोसम काय समजत नसल्या कारणाने लोक बरीचशी कमी झाली आणि दरवर्षाप्रमाणे पालखी माझ्या घरी येते आणि पालखीमध्ये माझ्याप्रमाणे जो मी योगदान करायचं तो दरवर्षीप्रमाणे मी देत असतो. आणि सुरईवाल्यांचे सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत आणि अशीच पालखी माझ्या घरी येती राहावी, साईबाबाचं दर्शन माझ्या घरी लाभतो, हेच एक माझ्या भाग्याचं प्रतीक.